स्वप्नात रंग भरताना भाग सतरा. लेखिका pihu shirke शब्दसखी. ती भिकारी स्वतःला खूप शहाणी समजती का? आता मालकीणच समजायला लागली का ती स्वतःला? तू शुभ्राला सांगितलं होतं ना, पण ही स्वतःला काय समजती? शुभ्राला न येऊ देता स्वतः आली आणि मालकीण असल्यासारखी मला कामं सांगायला लागली. तू नव्हता तर मला हिनी तिची नोकरच करून टाकली होती. दिव्या मुद्दाम रडत रडत बोलायची नाटक करत होती. हिची हिंमत कशी झाली? थांब तू आता बघ मी काय करतो ते. बोलत शुभमने रुहीला केबिनमध्ये बोलावून घेतलं. आता पुढे. May I come in sir? Ruhi दरवाजामध्ये येतच म्हणाली. Yes come. Shubham. Sir, तुम्ही मला बोलावलं, काही काम होतं का? रुही आत येतच म्हणाली. हो, तू स्वतःला मालकीण समजायला लागली का या ऑफिसची? तुझी हिंमत कशी झाली माझ्या दिव्यासोबत असं वागायची? खूप शहाणी समजतेस का तू स्वतःला? मी तुला सांगितलं होतं का दिव्याला काम समजावून सांगायला? मग का स्वतःचं डोकं लावत आहेस तू? खूप येतं का तुला? तू मालकीण नाहीये या ऑफिसची. स्वतःला माझी बायको मानण्याचा प्रयत्न करू नको, समजलं ना? तुला न सांगता स्वतःच्या मनाने काही पण करायला इतकंच येतं ना तुला? मग उद्या मीटिंग आहे मिस्टर रॉबिनसोबत, तर आजच्या आज तू प्रेझेंटेशन बनवायचं आणि तुझं प्रेझेंटेशन पण तूच द्यायचं. पण एक लक्षात राहू दे, प्रोजेक्ट जर भेटला नाही तर मी तुझं काय करील हा विचार पण तू करू शकत नाहीस, समजलं का? शुभम रागातच रुहीला म्हणाला. हो सर बोलून रुही बाहेर जातच होती की शुभमने परत तिला आवाज दिला. ई थांब, तुला जा बोललो का मी? शुभम रागातच म्हणाला. रुही तिथेच दरवाजाजवळ उभी राहून शुभमकडे बघत थांबली होती. आमच्या दोघांसाठी कॉफी घेऊन ये आणि ती पण तू स्वतः करूनच. शुभम रुहीला ऑर्डर देत म्हणाला. हो बोलून रुही केबिनच्या बाहेर गेली. वॉशरूममध्ये जाऊन रुही खूप रडली. थोड्या वेळाने फ्रेश होऊन रुही त्या दोघांसाठी कॉफी करायला गेली. शुभमच्या केबिनमधून कॉफी देऊन बाहेर येताना शुभमने परत रुहीला आवाज दिला. मी जायला सांगितलं का तुला? शुभम रागातच म्हणाला. रुही तिथेच मान खाली घालून उभी होती. तिला खूपच रडायला येत होतं, पण तिने स्वतःला खूप कंट्रोल केलं होतं. काही झालं तरी तिला या दोघांसमोर कमजोर पडायचं नव्हतं.
माझी केबिन साफ कर आणि ते पण फक्त दहा मिनिटांमध्येच. शुभम रुहीला म्हणाला. रुही तशीच केबिन साफ करायला लागली. दिव्या मुद्दाम रुहीसमोर शुभमच्या मांडीवर जाऊन बसली. पण आज माहीत नाही का पण शुभमला रुहीसमोर दिव्या मांडीवर बसलेली आवडलं नाही. त्यानी लगेच दिव्याला उठवण्याचा प्रयत्न केला पण दिव्या जास्तच जवळ जायचा प्रयत्न करत होती. रुहीचं तिच्याकडे लक्ष गेलं पण तिनी लक्ष न देता लवकर आवरायला लागली. रुहीचं झालं तसं शुभमसमोर जाऊन उभी राहिली. सर, झालं माझं काम. अजून काही आहे का? रुही मान खाली घालूनच म्हणाली. तू जाऊ शकतेस आता. फक्त प्रेझेंटेशनचं तेवढं लक्षात राहू दे. शुभम रागातच म्हणाला. हो बोलून रुही तिच्या डेस्कवर जाऊन बसली. रुही आली तशी साक्षी आणि शुभ्रा तिला काय झालं ते विचारायला लागल्या. साक्षीला बघून रुही साक्षीच्या गळ्यात पडून रडायला लागली. दोघींना समजत नव्हतं नक्की काय झालं आहे ते. पण त्यांनी तिला आधी रडून दिलं. रुही शांत झाली तशा दोघी पण तिला काय झालं ते विचारायला लागल्या. रुहीने आधी त्या दोघींना झालेलं सगळं सांगितलं. रुहीचं बोलणं ऐकून शुभ्राला खूपच राग आला. ती रागातच शुभमला काही बोलायला चाललीच होती पण रुहीने तिला अडवलं. शांत हो ना शुभ्रा, माझ्यामुळे तुमच्या दोघा बहीण भावंडांमध्ये भांडण नको प्लीज, ऐक ना, नको ना जाऊ. शुभ्रा रुहीला अडवत म्हणाली. सोड वहिनी, मला जाऊ दे. असं कसं दादा खरं काय खोटं काय काहीच माहिती करून न घेता बोलू शकतो? कसं प्रेझेंटेशन देणार आहेस तू? अजून प्रेझेंटेशन रेडीसुद्धा नाहीये आणि हे काय कमी होतं की त्याने तुला त्याची केबिन पण साफ करायला लावली. शुभ्रा खूपच रागावलेली होती. तिला कधी जाऊन शुभमवर राग काढू असं झालं होतं. अगं जाऊ दे ना, आता नको प्लीज. मला हे काम आवरू दे म्हणजे प्रेझेंटेशन बनवायला घेईल मी. रुही शांतपणे शुभ्राला म्हणाली. हो बोलत शुभ्रा पण तिच्या डेस्कवर जाऊन काम करायला लागली. पण तिचं आज लक्ष लागतच नव्हतं. नंतर ती साक्षीला घेऊन बाजूला निघून गेली.
काय झालं शुभ्रा? मला इथे का घेऊन आलीस तू? साक्षी शुभ्राकडे बघत म्हणाली. साक्षी, मला खूप राग येतोय गं. ती दिव्या इथं आली. ती आता रोजच वहिनीला त्रास देणार आणि वहिनी का ऐकून घेत आहे तेच कळत नाही मला. शुभ्रा काळजीतच म्हणाली. शुभ्रा, तू शांत हो. नको इतका विचार करूस. आणि रुही नाहीये गं ऐकून घेणारी. पण तिची मनस्थिती आपण नाही गं समजून घेऊ शकत. आधीच काका काकू गेले, मग लगेच हे लग्न झालं, त्यात हा असा नवरा. तिला सावरायला टाईम तर लागलच ना गं. आपण टाईम देऊ तिला. नक्कीच ती लवकरच दिव्या आणि शुभमला पण चांगलंच उत्तर देईल बघ तू. साक्षी शुभ्राला म्हणाली. हो, असंच होऊ दे शुभ्रा. बरं चल आपण जाऊ, ती एकटीच आहे तिथे. साक्षी शुभ्राला म्हणत तिला ओढत घेऊन जाऊ लागली. दोघी डेस्कजवळ आल्या तर रुही तिचं काम करत बसली होती. रुही काम करत असली तरी आज तिचं कामामध्ये लक्ष नव्हतं. सारख्या चुका होत होत्या. कसं तरी काम पूर्ण करून रुही सात वाजता घरी आली. आज रुही थोडी टेन्शनमध्येच होती. ऑफिसमध्ये जे काही झालं होतं ते तिला सारखं सारखं आठवत होतं. रुही रूममध्ये आली आणि फ्रेश झाली. नंतर खाली येऊन ती किचनमध्ये गेली आणि मावशींना स्वयंपाक करायला मदत करायला लागली. तोपर्यंत नऊ वाजत आले होते. रुहीचं पूर्ण लक्ष आज घड्याळाकडेच होतं. अगं रुही, काय झालं आहे का? तू कसला विचार करतेयस इतका? आई काळजीने रुहीला म्हणाल्या. नाही आई, काही नाही. ते थोडी दमली आहे आज म्हणून. रुहीने खरं सांगायचं टाळलं. उगाच तिच्यामुळे कोणी शुभमला काही बोललं असतं तर त्याने अजून गैरसमज करून घेतला असता. हो का? अगं सांगायचं ना बाळा मग मी केला असता ना स्वयंपाक. काय गरज होती तुला इथे यायची? आराम करायचा होतास ना गं. आई काळजीने रुहीला म्हणाल्या. अहो आई, तुम्हाला माहिती आहे ना मला आवडतो स्वयंपाक करायला. रुही किंचित हसत म्हणाली. बरं बाई, लवकर जेवून घेऊ मग तू जाऊन आराम कर, तुला बरं वाटेल मग. आई म्हणाल्या. हो आई. रुही. शुभ्रा आज तिच्या मैत्रिणीबरोबर बाहेर गेली होती. त्यामुळे आज ती लेट घरी येणार होती. शुभम फ्रेश होऊन हॉलमध्ये आला. बाबा न्यूज बघत बसले होते. तो पण मग तिथे जाऊन बसला. अहो चला जेवायला. आईंनी बाबांना आवाज दिला. चल शुभम. बाबा म्हणाले. हो बाबा चला. शुभम. आज काय स्पेशल? मस्त वास दरवळतोय घरात. बाबा रुहीकडे बघत म्हणाले.
मटर पनीर केलं आहे बाबा, तुम्हाला खायचं होतं ना म्हणून. रुही म्हणाली. अरे वा, मग मला तर खूप भूक लागली आहे, वाढ लवकर मला. बाबा खुश होतच म्हणाले. शुभमने पहिला घास खाल्ला. त्याला पण भाजी खूप आवडली होती. पण लगेच त्याच्या डोक्यात आलं की हिला काय एवढंच येतं, बघू ना आता उद्या काय करते ते. हा विचार करून शुभम मनातल्या मनातच हसला. सगळ्यांचं जेवण झाल्यावर रुहीने किचनचं काम आवरलं आणि ती रूममध्ये आली. शुभम बेडवर पाय लांब करून बसला होता. रुहीला बघून त्याच्या डोक्यात आलं, अजून पण हिने काहीच केलेलं नाही. मला पण हेच पाहिजे, मी बाबांना हिचं खरं रूप दाखवून देऊ शकतो. आणि तो हाच विचार करत होता तोपर्यंत फोनची रिंग वाजली. बघितलं तर दिव्याचा कॉल आला होता. Hello baby. Divya call उचलताच म्हणाली. हां बोल ना बाबू. शुभम: चल ना कुठेतरी जाऊया. दिव्या: अगं तुला माहीत आहे ना मी रात्रीचं बाहेर नाही जात ते. शुभम म्हणाला. हो पण चल ना बाबू, असं करणार का तू? मी फर्स्ट टाइम तुला बोलत आहे ना, प्लीज ना बेबी. दिव्या लाडीगोडी लावत म्हणाली. थोडासा विचार करून तो हो बोलला आणि फोन ठेवून आवरायला गेला. रुही सोफ्यावर विचार करत बसली होती. शुभम रेडी होऊन जाताना रुहीकडे बघून म्हणाला, मी बाहेर चाललो आहे. हे फक्त तुझ्यापर्यंत राहिलं पाहिजे. बाहेर जाऊन काही सांगायची गरज नाही. ती काही बोलेल त्याआधीच तो बाहेर निघून गेला. रुहीला खूप वाईट वाटत होतं पण ती प्रेझेंटेशनवर लक्ष देण्याचा प्रयत्न करत होती. तिला अचानक आठवलं की बाबांनी तिला एक फाईल दिली होती. त्या फाईलमध्ये सगळ्या क्लायंट्सच्या डिटेल्स होत्या. जर त्यातले उद्याचे क्लायंट्स असते तर एवढा काही प्रॉब्लेम झाला नसता. पण इश्यू हा होता की उद्या जे क्लायंट येणार होते ते नवीन होते. आतापर्यंत कधी त्यांचा प्रोजेक्ट भेटला नव्हता. पण ती फाईल बघून रुहीला थोडी आयडिया भेटली होती आणि शुभमने पण तिला एक फाईल दिली होती. तिने ती फाईल हातात घेतली. सगळ्यात आधी रुहीने ती फाईल पूर्ण वाचली. एक डायरी आणि पेन घेऊन तिने पॉइंट्स काढले. क्लायंटबद्दल इन्फॉर्मेशन सर्च केली आणि प्रेझेंटेशन बनवायला स्टार्ट केलं.
एक एक स्लाईड ॲड करत करत तिने पूर्ण प्रेझेंटेशन रेडी केलं. अचानक तिचं लक्ष घड्याळाकडे गेलं तर पहाटेचे पाच वाजले होते. ती प्रेझेंटेशन बनवण्यात इतकी मग्न झाली होती की तिला झोप तर नाहीच आली, पण किती लेट झालं आहे याकडे पण तिचं लक्ष गेलं नाही. रुहीने प्रेझेंटेशन एकदा रिचेक केलं. सगळं बरोबर आहे ही खात्री पटल्यावर तिने प्रेझेंटेशन पेनड्राईव्हमध्ये टाकलं. आता झोपूनही काही फायदा नव्हता. झोप तर पूर्ण होणार नव्हतीच. मग ती तशीच गॅलरीमध्ये जाऊन बाहेर बघत बसली. सकाळचं पहाटेचं वारं खूप थंड असा तिच्या मनाला स्पर्शून जात होता. रुहीच्या मनात खूप विचार येत होते. शुभम कुठे असेल? दिव्याबरोबर असेल का? प्रेझेंटेशन बरोबर झालं असेल ना? ऑफिसमध्ये काय होईल? पण ती स्वतःलाच सगळं नीट होईल असं समजावत होती. रुहीला बाबा नेहमी बोलायचे, तू जे पण करशील ते आत्मविश्वासाने कर. स्वतःवर विश्वास ठेव. आत्मविश्वास असेल तर सगळं आपोआप बरोबर होईल. हे आठवताच तिने आकाशाकडे बघून एक स्माईल दिली आणि बोलली, मला माहीत आहे आई बाबा, तुम्ही माझ्याबरोबर नेहमी आहात. मी नक्कीच माझं बेस्ट देईल. रुहीने सगळं आवरलं आणि नाश्ता बनवला. शुभम आता डायरेक्ट ऑफिसलाच येणार ही कल्पना रुहीच्या डोक्यात आली होती. म्हणूनच ते लवकरच ऑफिसला गेलेत असं बाबांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं आणि नाश्ता करून आई-बाबांचा आशीर्वाद घेऊन शुभ्रा आणि ती ऑफिसला निघून गेल्या. दिव्याने रुहीकडे बघितलं आणि मनातच, ही अशी या कपड्यात प्रेझेंटेशन देणार आहे का? हिला इतकं पण कळत नाही का की प्रेझेंटेशन कसं देतात ते? आता प्रेझेंटेशन कशी देती तेच बघायचं आहे मला आज. आज शुभम तर हिला नक्कीच हाकलणार आहे ऑफिसमधून. स्वतःशीच बोलून दिव्या हसायला लागली. सगळा सेटअप करून रुही स्वतः रेडी झाली होती. क्लायंट्स आले, त्यांच्याबरोबर शुभम आणि दिव्या पण आले. पण आता दिव्या रुहीला बघून शॉक झाली होती. दिव्या आणि शुभम मीटिंगमध्ये एकमेकांकडे बघत सूचक हसत होते. त्यांना वाटत होतं हिने काहीच केलं नसणार. मीटिंग स्टार्ट झाली. रुहीने प्रेझेंटेशन ओपन केलं आणि बोलायला स्टार्ट केलं. आता मात्र हे दोघे पण खूपच शॉक झाले होते. रुही एक एक मुद्दा क्लायंटला नीट समजावून सांगत होती. रुहीने thank you बोलून तिचं प्रेझेंटेशन संपवलं.
Excellent, it's mind blowing, Mister Robin म्हणजे शुभमचे क्लायंट म्हणाले. शुभमला आयडिया आलीच होती की हा प्रोजेक्ट आता आपल्यालाच भेटणार. त्याने टाळ्या वाजवायला स्टार्ट केलं. ते बघून पूर्ण टीमने टाळ्या वाजवल्या. पण दिव्याचं तोंड मात्र बघण्यासारखं झालं होतं. क्रमश. रुहीच्या या शानदार प्रेझेंटेशननंतर ऑफिसमध्ये सगळं बदलून जाणार होतं. शुभमच्या मनात मात्र अजून काही वेगळाच प्लॅन चालू होता आणि दिव्या आता काही शांत बसणारी नव्हती. पुढच्या भागात उलगडणार आहे रुहीसाठी शुभमचा खरा इरादा काय आहे आणि दिव्या आता काय नवीन कारस्थान रचते. कथा आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.